Okay sir. आज धुळे जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड अर्जुन कोळी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाली आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राज्याचे जे काही निर्णय झाले त्या निर्णयाची माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या याच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबत चर्चा झाली आणि शिरपूर मतदारसंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने विधानसभा निवडणूक लढेल असा ठराव एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आला आणि तो प्रस्ताव राज्य कमिटीकडे देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्षाने राज्याने निर्णय घेण्यात आलेला आहे की येणाऱ्या काळात जातनिहाय जनगणनेचा परिषद आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये घ्याव्यात. आरक्षणावरती जे काही भांडणं सुरू आहे त्याचं उत्तर जे आहे ते 50%च्या आरक्षणाचा कॅप उठला पाहिजे आणि त्याचप्रमाणे जातनिहाय जनगणना होऊन या देशामध्ये प्रत्येक जातीची काय परिस्थिती आहे याची खरी आकडेवारी आली पाहिजे. टिकणारं आरक्षण कुणालाही पाहिजे असेल तर ते जातनिहाय जनगणना केल्याशिवाय मिळू शकत नाही आणि कॅप निघाल्याशिवाय मिळू शकत नाही. म्हणून हे सर्व जनजागरण पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे जातीच्या धर्माच्या नावावरती भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष महाराष्ट्रामध्ये भांडणं लावत आहेत, म्हणून जनतेचे खरे प्रश्न बाजूला सारले जात आहेत. शेतकऱ्यांचे आज प्रश्न तीव्र होत आहेत, शेतमजुरांचे प्रश्न तीव्र आहेत. मानधनावर काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक असतील, अंगणवाडीच्या महिला असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, शेतमजूर असतील, यांचे प्रश्न तीव्र आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन येणाऱ्या 30 तारखेला आम्ही प्रत्येक जिल्हा कचेरीवरती आंदोलन करणार आहोत. या देशामध्ये काम करणारे कंत्राटी कर्मचारी, मानधनावरच्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन हे 21,000 रुपये मिळालं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये शब्द दिला जातो पण पाळत नाहीत. गटप्रवर्तक जे आरोग्य अभियानात काम करतात त्यांना 10,000 रुपये प्रस्ताव मंजूर केला होता की 10,000 रुपयाची आम्ही पगार वाढ देऊ, मात्र त्यांना निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी फक्त 1,000 रुपये दिलेले आहेत. त्या महाराष्ट्रातल्या 37 गटप्रवर्तक आक्रोश करतायत, सरकार मात्र फसवणूक करतंय. महाराष्ट्रामध्ये लाडल्या बहिणीची योजना आणून सरकारने महिलांचा विकासाची भूमिका घेतली, त्याचं आम्ही स्वागतच करतो. परंतु ज्या काम करणाऱ्या कष्टकरी महिला आहेत, श्रम करणाऱ्या महिला आहेत, त्यांचं शोषण सरकारने करू नये, त्यांना सुद्धा लाडल्या म्हटलं पाहिजेत आणि या सर्व काम करणाऱ्या भगिनींना किमान वेतन 21,000 रुपये दिलं पाहिजे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना दिला पाहिजे आणि या कंत्राटी मानधनावरच्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेतलं पाहिजे. या भूमिका आमच्या आहेत आणि म्हणून 30 ऑगस्टला जिल्हा कचेरीवरती भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, किसान सभा सर्व संघटना एकत्र येऊन हा आक्रोश करतील आणि आर्थिक प्रश्नावरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही राज्यव्यापी कृती करणार आहोत. हा निर्णय सुद्धा कम्युनिस्ट पक्षाने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 15 जागा कम्युनिस्ट पक्ष लढणार आहे.